भाई, आज ही चहा कोणती नवीन पत्ती काल चाहा चाहा का काय कालच्या चहाच रहस्य काय आहे प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध चहा पत्ती तेच फक्त दूध नवीन तुम्ही फक्त दूध बदला राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा भाजपचं अधिवेशन पार पडतंय त्या अधिवेशनातून त्यांनी खेड्याकडे चला असा नारा दिलाय काँग्रेस किंवा महाविकास आघाडीची आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या दृष्टीने काय रणनीती राहील काय असं हे जनतेने दिलेलं हे मॅनेज मला वाटतं दिसत नाही कारण मी मुद्दा म्हणेल हे जनतेची फसवणूक करून मिळवलेलं बहुमत आहे सरकार आहे तुम्ही महाराष्ट्रभर फिरलं तरी कुठेही जनतेमध्ये उत्साह दिसत नाही हे सरकार आल्यापासून कुठे तुम्हाला जल्लोष उत्साह असा दिसला लोकांच्या चेहऱ्यावर कधी आनंद दिसलाय याचा अर्थ त्यांना कुठेतरी हे बेमानीने मिळवलेलं राज्य असावं अशी खंड त्यांना स्वतःला वाटत असेल आणि आता खेड्याकडे चला खेडे उजाड केलेत रोजगार संपवला बेरोजगार त्या खेड्यामध्ये जाल खेडे भकाच आहेत खेड्यातला बेरोजगार यांना जा विचारेल तुम्ही पंधरा वर्ष होत आहेत आमच्यासाठी काय केलं म्हणून जाऊन तर बघा शहरातल्या लोकांना हिंदुत्व सांगून तुम्ही बनवा बनवी कराल पण ग्रामीण भागातला रोजगार गेलाय महागाईने कमरडं मोडलंय आणि तरुण रस्त्यावर आलेला आहे तुम्ही जाय खेड्याकडे खेड्यातला माणूस तुम्हाला तुम्हाला दाखवेल आमचे काय संजय राऊतांनी वक्तव्य केलं महानगरपालिका समबळावर लढण्याचं काँग्रेसकडून देखील नाही मी त्या संदर्भात बोल, स्पष्टपणे बोललो आहे की आम्ही उद्धवजींशी या संदर्भात चर्चा करू मात्र ते आज असं म्हणत की आघाडी आघाडीच मी म्हणाल नाही जे नेते आता त्याच्यावर वक्तव्य टीका करणार नाही ठीक आहे ते काय बोलले ते सगळ्यांनीच महाराष्ट्राने ऐकलं आहे आणि काय बोलण्यात त्यांना दुरुस्त करत असतील तर आम्हाला आनंदच आहे आमची सगळ्यांची इच्छा आहे की महाविकास आघाडी टिकावी आणि मिळून एकत्र लढावेत महाराष्ट्रामध्ये मा अजूनही जनता आमच्या सगळ्यांची महाविकास आघाडीची वाट बघते लोक वाट बघत आहेत त्यामुळे त्यांनी काही म्हटलं असेल तर आम्ही उद्धवजींशी चर्चा करून मी काल त्यावर बोललो आणि पुढे सुद्धा आमच्या हायकमांडशी चर्चा करून ही आघाडी टिकावी असा आमचा आग्रह राहील अर्थात त्यांना जर त्याच मुद्द्याला घेऊन भाजप नेत्यांकडून टीका केली जाते की सत्तेच्या लालचापोटी हे सगळे लोक एकत्र आले होते सत्य गेल्यामुळे हे वेगवेगळे रस्ते शोधतात नाही नाही सगळ्या चोरांना जमा करून सत्तेसाठी काय नाही तर त्यांनी काय कशासाठी एकत्र आले ज्यांच्यावर ईडी सीबीआय अनेक प्रकारचे आरोप होते सगळ्यांना गोतावळा जमा केला कालपर्यंत जला टाकण्याची भाषा करणाऱ्यांना हे सत्तेसाठी होतं की कशासाठी होतं जनतेच्या सेवेसाठी होतं काय ह्याला बोलण्याला काही अर्थ नाही ते टीकेला त्यांच्या त्याला कुठलाही आधार नाही साहेबांचं बोलणं त्यांचा अभ्यास पूर्ण असतं त्यावर आम्ही त्यांचे जे वक्तव्य आहे ते आम्ही ऐकले आहे त्यातून असं कुठेही आघाडी मजबूतच व्हावी कुठे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दुरीच्या शस्त्रक्रिया मॉड्युलर ऑपरेशन थिएटर आयसीयू व्हेंटिलेटर पॅथॉलॉजी लॅब एक्स रे चोवीस तास औषधालय जनरेटर बॅकअप डिलक्स सेमी डिलक्स स्पेशल सेमी स्पेशल रूम्स कॅशलेस मेडिक्लेम सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना रुग्णांची आपुलकीने काळजी घेणार सुसज्ज स्वच्छ प्रसन्न रुग्णालय कुटे हॉस्पिटल अँड लेप्रोस्कोपी सेंटर ताजनेमळा नवीन नगर रोड संगमनेर जिल्हा अहमदनगर